मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून आत्ताच्या वेळीस एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण नुकताच बिग बॉसच्या घरामधून अरबाज पटेल या सदस्यांनी निरोप घेतलेला आहे. अरबाज आणि निक्की यांची जोडी तुटल्याने निक्की ही खूपच निराश झालेली आहे. ती घरामध्ये कोणाशीही बोलत नाहीये. तसेच ती दरवाजाच्या इथे बसून अरबाज तू नाहीये तर मला सुद्धा गेम खेळायचं नाहीये, मला सुद्धा गेम सोडायचे असं म्हणतेय. त्यानंतर निक्की ही बेडवरती जाऊन सुद्धा अरबाजच्या आठवणीमध्ये खूपच रडू लागते व पुढे निक्की ही घर सोडण्याचा निर्णय घेते. तेव्हा बिग बॉस निक्कीला कन्फेशन रूममध्ये बोलवतात आणि कन्फेशन रूममध्ये निक्की बिग बॉसला म्हणते की अरबाज या घरामध्ये नाहीये तर मला सुद्धा घरामध्ये नाही राहायचे, मला बिग बॉसचे घर सोडायचे आहे. तेव्हा बिग बॉस हे निक्कीला खूपच समजवतात. त्यानंतर निक्की ही पुन्हा घरामध्ये जाते आणि आता निक्की बिग बॉसचे बोलणे ऐकेल की व्हॅलेंटरी एक्झिट घेऊन बिग बॉसच्या घराबाहेर जाईल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, निक्कीला तुम्हाला घराबाहेर पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.